मी थांब, आम्ही आता किरवी खेकडे पकडायला चालत आहे आणि इथे बेडूक शोधत आहेत. हे पहा ज्ञानेश्वर गावडे आणि अनिल गावडे.
आयला बेडूक!
हे पहा बेडूक मारण्याची हे. आता हा बेडूक मारून आम्ही याच्या शेलगाड्या मारणार. मारलेला आहे. अनिल गावडे बेडूक दाखवा जरा. हा पहा बेडूक मारलेला आहे. बेडूक आता आम्ही शेलकाड्या पुढे जाऊन मार बांधणारच आहे, ते तुम्हाला दाखवतो. आता आम्ही मोहिमेला चाललेलो आहे. अनिल गावडे हे पहा आता अनिल गावडे आता शेलकाठी बांधण्यासाठी आम्हाला रामेट्याचा उपयोग आहे.
आता आम्ही
बट्टी त्याचा काढून त्याची दोरी तयार करून आम्ही काठीला बांधतो आणि हा बेडूक बांधतो त्याला आणि मग किरवी पकडतो. हे अनिल गावडे यांची कसरत बघा. आता अनिल गावडे इथं बट्टी काढायला लागलेत. ते आता कसं काढायचं ते पण दाखवतील. हे पहा अशी जे डोंगरामध्ये रामेटा म्हणून असं एक हे वनस्पती असते, ती आम्हाला मिळते. हे आता अनिल गावडे तुम्हाला बट्टी कसा काढायचा शेलकाठी बांधायला ते दाखवतीलच. हे आता मस्तपैकी अशी नीट टास नीट काठी काढलेली आहे. आता बट्टी काढून
आता पण नको, आता तिकडे बघ.
हे पहा अनिल गावडे आता शेलकाठी बांधायला काट्या आणत आहेत. आता त्या काट्या मस्तपैकी लहान व्यवस्थित करणार आहेत आणि ते बांधणार आहेत. पाहूया आता ते कशा काट्या तयार करतात. हे पहा जिमा, अनिल गावडेंनी मोठ्या एकदम लांब लांब काट्या आणलेल्या आहेत. पाहूया आता कसं काही आहे ते. ज्ञानेश्वर गावडे तिकडे आपला धबधब्याला फोटो काढत आहेत, तिकडे फोटो काढत आहेत ते. ती बांधायला शेलकाठी बांधायला ज्ञानेश्वर गावडे बट्टी काढत आहेत. पहा आता कसा काढतात तो पहा. ही अशी आम्हाला मेहनत कधीतरी सुट्टीवर आलो तर घ्यावी लागते. हे अनिल गावडे बघा काट्या घेऊन आलेले आहेत. आता बेडूक कट करणार आहेत आणि ते बांधणार आहेत. मग आमची मोहीम पुढे खेकडे पकडण्यासाठी चालू आहे. हे बघा इथे थंड होत आहे बंड्या.
आणि अशी कांटे पण लागतात आपल्याला.
हे बघा हे हे थांब जरा, असं असं पकड जरा, सरळ दाखव.
हे कानिक
हे पहा अशी एकदम बारीक इथं आमच्या इकडं कांट जळू काय म्हणतात ते आहेत सगळ्या प्रकारचे, ते लागतात आणि रक्त खाऊन जातात. ते जंगलामध्ये त्यांचं प्रमाण खूप आहे, त्याच्यामुळे नवीन माणूस आलेला त्याला जास्त जरा लागतात. हे पहा असा बट्टी काढत आहेत हे ज्ञानेश्वर गावडे.
हे नाही तुला कांटे करू का?
हे पहा बट्टी काढलेले आहे. तिकडं अनिल गावडे काठी तयार करत आहेत. अनिल गावडे आणि बेडूक कापा आता.
ठीक आहे, हे कापी काढले का हे काय रे बारशात घेतली
हे अनिल गावडेने टोना काढून आणलेला आहे. आम्हाला गा-, काट्या पाहिजे होत्या लहान लहान एकदम. त्या समोरच्या त्या टोकाच्या आहेत त्या काट्या चांगल्या आहेत,
वापरे इकडे काढले कापे हा कापे
त्या तिकडं टाकलेल्या आहेत त्या चांगल्या आहेत.
त्या त्या चांगल्या आहेत, त्या घेऊन जा. ह्या काय कोण सोने सोने
बाबा
हे टोणे आणले. हे पहा इथं कसं थंड होत आहे, मस्तपैकी थंडगार. इथं धबधबा पण आहे, थंडगार पाणी आहे तिथं, कुत्रं थंड होत आहे. तुम्ही आता बघितला हे बघ काट्या बांधून आम्ही तयार आहे. हे पहा अशी काठी बांधतात. हे दोघं पण तयार आहेत. आता बघू आता पुढे आता किरवी भेटतील तेव्हा तुम्हाला दाखवणारच आहे. खेकडे मोठे मोठे भेटतात आमच्या इकडे. भरपूर लांब आलेलो आहे डोंगरात. इथं धुकं भरपूर आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही दाखवता येत नाही. थोड्या वेळाने तुम्हाला दा भेटेन. गावडेंना पहिलंच किरवं लागलेलं आहे. पाहूया आता बाहेर काढतात काय. आवाज करायचा नाही, नाहीतर गाणं फसणार आहे सगळं. ज्ञानेश्वर गावडे पकडणार आहेत.
नाही
दगड काढूया, काढू.
किती कुठे परत करा हे हे कसं परत जात आहे
थांब की जरा थांब, माझा पाय खदूळ पाणी जाऊन दे जरा थांब.
काय नको खरी पण खोदल्या ते घरी नको ते खरी बनले करून ठेवलं. कधी ते आहे कधी ते आहे ह्या हो दगड पडला की हे दगड पडतो म्हणजे झालं पण ठीक आहे कसा
हे जर मी परत दाखव. हे खेकडा आता हा दगडाखाली आहे आणि तो
हे हो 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 काय लागला हो हो.
हे पहा पहिलाच खेकडा गावलेला आहे मोठा. असा पाठीमागून दाखवा सर, पाठीमागून पाठीमागून. हे बघ केवढा आकार आहे मोठा, कमीत कमी पाव किलो आहे. नेंगे पण बघा याचे केवढे केवढे मोठे आहेत. आम्ही इथं आलेलो आहे. ही पांडवन पांडवकालीन गुहा आहे, खूप वर्षापूर्वीपासून आहे. इथं लोक भरपूर येतात बघायला, पण ही सध्या तर भरपूर जंगलामध्ये असल्यामुळे इथं कुणाला दिसत नाही आहे. अशी ही पांडवाची गुहा आहे. इथं बघा ही पांडवांची गुहा, ही पहा. ही थोडीफार कोसळली आहे, पण इथं आतमध्ये दरवाजा वगैरे आहे, पण आमच्याकडे बॅटरी नाही, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवू शकत नाही आम्ही.
ती पान गोवा खरोखर. त्याला काय?